नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना जे तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे त्यासाठी ई के वाय सी ही करणे गरजेचे आहे. तर महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजने योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करण्याचे आवाहन हे करण्यात आले आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर शासनाकडून काय सांगण्यात आले आहे तर राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य सरकारने जाहीर केली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेत या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करावे. तुम्हाला ई के वाय सी करण्यासाठी हे तुमच्या जवळच्या जे तुम्हाला तुमची ई के वाय सी करण्यासाठी तुमच्या जवळील जी गॅस एजन्सी आहे तिथे जाऊन तुम्हाला तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तसेच लाभार्थ्यांचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे, म्हणजेच तुमच्या आधार बँक बँक खात्याशी तुमचं आधार कार्ड हे लिंक करून घ्यायचं आहे. तुम्ही बँकमध्ये जाऊन हे तुमच्या आधार कार्ड तुमच्या अकाउंटला लिंक करून घेऊ शकता, असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे. गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी एल पी जी गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणी धारकांना बाजारदराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्या गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्याने ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण हे मोफत करून देण्यात येणार आहे. तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणार आहे तसेच उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या महिलांना शंभर रुपयामध्ये गॅस मिळाला आहे त्या महिलांना सुद्धा या योजनेमध्ये पात्र करण्यात येणार आहे. परंतु तुम्हाला याचा लाभ मिळवण्यासाठी तुमच्या गॅसची ई के वाय सी करणे हे गरजेचे आहे. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. ही माहिती आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.